Now you are watching Goa T V twenty-four.
All India Institute of Ayurveda, Shri राष्ट्रोळी सातिंगण देवस्थान ट्रस्ट आणि युनिटी स्मॉल फायनान्स बँक यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मोफत आयुर्वेदिक वैद्यकीय शिबिर आयोजित करण्यात आले. याचा स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत. नागरिकांनी All India Institute of Ayurveda व सातिंगण देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तारक आरोलकर यांचे हे शिबिर आयोजित केल्याबद्दल आभार मानले. नागरिकांनी असे उपक्रम वारंवार राबवावेत याकरिता नागरिकांनी त्यांना विनंती केली. आयुर्वेद हा भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. प्राचीन काळापासून आयुर्वेद चिकित्सा पद्धत ही भारताची ओळख आहे. सध्याच्या धक्काधक्कीच्या युगामध्ये आयुर्वेदाने पुन्हा एकदा आपली महत्त्व व गरज दाखवून दिलेली आहे. आयुर्वेद चिकित्सा पद्धतीत साईड इफेक्ट नावाचा प्रकार हा नसल्यामुळे अनेक लोक आता आयुर्वेदाकडे वळत आहेत. राष्ट्रोळी सातिंगण देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर तारक आरोलकर यावेळी म्हणाले की, आयुर्वेद चिकित्सा पद्धत ही काळाची गरज आहे. केमिकलयुक्त भाजीपाला, अन्नधान्य व खाद्यपदार्थ तसेच बिघडलेली जीवनशैली या कारणामुळे माणसाचे आरोग्य बिघडले आहे. चांगल्या आरोग्यदायी जीवनाकरिता आयुर्वेद हिस्सा पद्धती ही महत्त्वाची आहे, तरी याकरिता जास्तीत जास्त नागरिकांनी या मोफत आयुर्वेदिक वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा व निरोगी जीवन जगण्याचा आनंद घ्यावा. चेकअप, सल्लामसलत चाचण्या, बीपी, शुगर आणि औषधे. सर्व वयोगटातील सर्व प्रकारच्या आरोग्यविषयक समस्यांसाठी प्रख्यात डॉक्टरांच्या पुरुष स्त्रिया टीमद्वारे उपचार केले जात आहेत. पित्त, मूळव्याध, अपचन, दमा, किडनी स्टोन, जुनाट समस्या, त्वचेची समस्या, यकृताचा विकार, मधुमेह, लघवीची समस्या, लठ्ठपणा, डोकेदुखी, ॲलर्जी, श्वसनाचा त्रास, उच्च बीपी, जुनाट खोकला, सायनस, सांधेदुखी, बद्धकोष्ठता, स्पॉन्डिलायटिस, लेडीज प्रॉब्लेम, पचन समस्या, मायग्रेन, हार्ट प्रॉब्लेम या सर्व आजारावर मोफत तपासणी व औषधे दिली जात आहे.